नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 31 डिसेंबर 2024 आणि आज आंबा बागेला चौथी फवारणी चालू आहे. मित्रांनो, चौथी फवारणी ही थोडी लवकर घ्यावी लागते. तिसऱ्या फवारणीच्या याच्यापासून अंतर खूप कमी आहे, साधारण 9 दिवसाच्या अंतराने ही चौथी फवारणी घ्यावी लागते आहे. कारण मित्रांनो, मागील पूर्ण आठवडाभर आमच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण होतं. 2 वेळा आमच्याकडे पाऊस पण झालेला आहे कमी अधिक प्रमाणात आणि ढगाळ वातावरणामध्ये सध्या बागेमध्ये मधमाशा पण नाही आहेत, त्याच्यामुळे फवारणी करून घेतो आहे. आणि फवारणी करण्याचं मुख्य कारण मित्रांनो हेही आहे की काही ठिकाणी बॅक्टेरियल ब्लॅक स्पॉट जे पानांवर दिसतात आंब्याच्या, ही अशा पद्धतीचे, तर हे दिसायला लागलेले होते काही झाडांवर, त्याच्यामुळे याला वेळीच नियंत्रणासाठी ही फवारणी करणे अत्यंत गरजेची वाटली, म्हणून ही चौथी फवारणी थोडी लवकर घेतो आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये बॅक्टेरियल ब्लॅक स्पॉटच्या नियंत्रणासाठी आपण स्ट्रेप्टोसायक्लिन घेतो आहे, त्याच्यासोबतच ब्ल्यू कॉपर म्हणजे कॉपर ऑक्सिक्लोराईड जे आहे ते घेतो आहे. त्याचबरोबर थ्रिप्स आणि तुडतुडे वगैरे याच्या नियंत्रणासाठी आपण इमिडाक्लोप्रिड घेतो आहे. तसेच या अवस्थेमध्ये मोहरावर शेंडा आडी पडण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते, अजून तरी बागेमध्ये दिसत नाही, परंतु ती यायला नको म्हणून प्रिव्हेंटिव्ह म्हणून आपण याच्यावर त्याच्यासाठी पण स्प्रे घेऊन घेतो आहे. इमॅमॅक्टिन बेन्झॉइड जे औषध आहे त्याचा आपण फवारणी त्याच्यावर घेऊन घेतो आहे. मित्रांनो, या बागेमध्ये आम्रपाली आणि मल्लिका तसेच लंगडा या जातीची झाडं आहेत. ही जी पूर्ण मोहरलेली झाडं दिसत आहेत ही सगळी आम्रपालीची आहेत आणि ही जी कमी मोहरलेली किंवा जी कडी अवस्थेत आहेत ही सगळी जी झाडं आहेत ही मल्लिका जातीची आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी आतापर्यंत आपल्याकडे आम्रपाली, मल्लिका याची टोटल ही या बागेमध्ये जी आपण बघतो आहोत ही साधारण 500 झाडं लावलेली होती, त्यापैकी 400 झाडं आता जिवंत आहेत. 101 झाडांची मर झालेली आहे, त्याच्यावरही आपण मर झालेल्या झाडांच्या जागेवर गॅप लावलेली आहेत. आणि मित्रांनो, मल्लिका आणि आम्रपाली याच्या बाजूलाच आपण ही केशर या जातीची 2000 साली लागवड केलेली होती. ही लागवड साधारण 600 झाडांची आहे, त्यापैकी साधारण 500 झाडं आता जिवंत आहेत. आणि याच्यानंतर मित्रांनो, पलीकडच्या बाजूने अल्ट्रा हाय डेन्सिटीमध्ये आपण केशर, आम्रपाली, मल्लिका या सर्वच जातींची जवळपास 16 जातींची लागवड केलेली आहे. आता ही जी झाडं आपण पाहत आहेत मित्रांनो, ही सगळी आम्रपालीची झाडं आहेत. आणि आम्रपाली आणि इतर व्हरायटीच्या तुलनेत जर सांगायचं झालं तर मित्रांनो, आम्रपाली ही व्हरायटी आपल्या परिसरामध्ये म्हणजे आमच्या जळगाव खानदेशच्या परिसरामध्ये तरी इतर व्हरायटींच्या तुलनेत साधारण 15 दिवस ते 1 महिना आधी फ्लावर देते आहे.
हे जे झाड मित्रांनो आपण आता पाहत आहेत हे लंगडा जातीचं झाड आहे आणि याला आता मोहरच्या गाठी दिसायला लागलेल्या आहेत. म्हणजे आम्रपालीच्या तुलनेत जर म्हटलं तर साधारण 15 ते 20 दिवस लेट आहे. जवळपास तीच अवस्था मल्लिका या जातीच्या झाडांची सुद्धा आहे, ती सुद्धा 15 दिवस आम्रपालीपेक्षा लेटच आहेत. आणि मित्रांनो, ही जी आम्रपालीची आहेत ही आम्रपालीची झाडं आता अशा पद्धतीने मोहरलेली आहे. आज 31 डिसेंबरला ही अवस्था आहे मित्रांनो. आणि बऱ्याच लोकांच्या मला कमेंट येतात की आपण बागेला कोल्टार दिलेला आहे का? तर मित्रांनो, आजपर्यंत या बागेला 24 वर्षामध्ये एकही वेळा कोल्टार दिलेलं नाही. मुळात आमची ही जी जमीन आहे ही थोडी मुरमाड, डोंगराळ आणि हलक्या प्रतीची असल्याकारणाने या ठिकाणी बागेला ताण थोडा लवकर बसतो आणि नैसर्गिकरित्याच या ठिकाणी झाडांना मोहर लवकर येण्यास मदत होते. आणि मित्रांनो, यावर्षी आपण 9-27-18 आणि त्याच्यासोबत 7.5% सल्फर अशी जी महाधन कंपनीची ग्रेड आहे त्याचा वापर आपण फवारणीमधून केलेला आहे आणि त्याच्यामुळेच हे रिझल्ट आलेले दिसत आहेत. मित्रांनो, हे सांगण्यामध्ये कुठल्याही कंपनीचा जाहिरात करण्याचा माझा उद्देश नाही, परंतु जे मी स्वतः वापरलेलं आहे त्याचे जे रिझल्ट आलेले आहेत ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणं हा माझा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. आणि जे आपण वापरतो ते आपल्या अनुभवातून इतरांनाही कळणं हा माझा नैसर्गिक स्वभाव आहे. आम्रपालीसोबतच मित्रांनो आपण ही केशरची झाडं लावलेली होती, याची आपण 2022च्या जुलै महिन्यामध्ये खरड छाटणी घेतलेली आहे. आणि ही खरड छाटणी घेतल्याच्या नंतर आता या झाडांना यावर्षी चांगल्यापैकी मोहर यायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच झाडांना अशा पद्धतीने मोहर दिसायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आणि या ठिकाणी मोहर थोडासा कमी दिसण्याचं कारण हेही आहे की या झाडांची आताच प्रुनिंग केलेली आहे, म्हणजे बडस्टिक काढलेली आहे कलम करण्यासाठी. पर्यायी मोहराचं प्रमाण जे आहे ते इतर झाडांच्या तुलनेत या झाडांना थोडं कमीच आहे, तरीही चांगल्या प्रकारे मोहर आता झाडांवर दिसायला लागलेला आहे केशरलासुद्धा. आणि केशरलाही आपण महाधन कंपनीची तीच ग्रेड वापरलेली आहे फवारणीसाठी. जवळपास बागेमध्ये साधारण एक 70 ते 80% झाडांना अशा पद्धतीने मोहर मित्रांनो दिसतो आहे. तर एकंदरीतच मित्रांनो, मागील 24 वर्षामध्ये जो काही आंब्याच्या याच्यात अनुभव घेतो आहे, तसं तर 1994पासून मी आंबा बागायतदार आहे, म्हणजे आंब्याची लागवड माझ्याकडे आहे. परंतु आम्रपाली मी 2000 साली लावला, म्हणजे 24 वर्षापासून मी आम्रपालीचे अनुभव घेतो आहे. तर इतर जातींच्या तुलनेमध्ये ही जात आपल्याकडे लवकर येते, महाराष्ट्रामध्ये लवकर येते आहे आणि 15 ते 20 दिवस लवकर येत असल्याकारणाने या जातीला दरसुद्धा चांगला मिळतो मार्केटला आणि दरवर्षी येणारी जात आहे.
त्याच्यामुळे या जातीकडे लक्ष द्यायला शेतकऱ्यांनी काही हरकत नाही मित्रांनो. तर मित्रांनो, एकंदरीतच माझी माहिती आपल्याला आवडली असेल असे मी गृहीत धरतो आणि मी Krushibhushan Ravindra Mahajan या व्हिडिओमध्ये आपली रजा घेतो. धन्यवाद मित्रांनो.